सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Dodamarg panchayat समिती सभापती पदावरून निर्माण झालेल्या नाट्यावर अखेर पडदा पडला. पंचायत समितीतील भाजपचे एकमेव सदस्य लक्ष्मण उर्फ बाळा नाईक यांना शिवसेनेने उपसभापती पदाची संधी दिली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
दरम्यान या मनोमिलनाने शिवसेनेच्या सदस्यांविरोधात भाजपाच्या सदस्यांनी दाखल केलेली व्हीप भाजपा मागे घेणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत युतीचे उमेदवार विनायक राऊत यांचा दोन्ही पक्ष एकत्रित प्रचार करणार आहेत. येथील पिंपळेश्वर जवळ श्रीफळ ठेवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. दोडामार्ग तालुक्यात विनायक राऊत यांना मोठं मताधिक्य मिळवून देणार असल्याचा विश्वास माजी आमदार राजन तेली व बाबूराव धुरी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी संपर्क प्रमुख शैलेश परब, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजन म्हापसेकर, उपजिल्हा प्रमुख गणेश प्रसाद गवस, भाजपा तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, विजयकुमार मराठे, संजय गवस, चेतन चव्हाण, बाळा नाईक, यशवंत आटलेकर तसेच अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळी दोन्हीकडची मंडळी एकत्रितरित्या जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज हा कार्यक्रम पूर्णपणे शेवटच्या तळागाळापर्यंत जातील. चौदा तारीखला खासदार महोदय अधिक पालकमंत्री या दौऱ्यावर आहेत, जिल्हा परिषद त्यांचा दौरा आहे, तो दौऱ्यात सगळेच सहभागी होतील. नंतर नामदार सुरेश प्रभू यांची पण वेळ मिळालेली आहे सतरा तारीखला दहा वाजता. तर या सगळ्याचं नियोजन इथली स्थानिक मंडळी या ठिकाणी करतील आणि खूप चांगल्या पद्धतीने जे काही छोटे मोठे विषय होते ते या ठिकाणी पूर्णपणे संपले. शेवटी दोन्ही पक्ष हे वेगवेगळे आहेत, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, दोन्ही पक्ष आपापल्या परीने आपली पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्न करत होते. मधल्या काही वर्षात चार साडेचार वर्षात खूप ताणलेले संबंध होते, तरी पण राष्ट्राच्या उन्नतीसाठी जो निर्णय दोन्ही पक्षाच्या प्रमुखाने जो घेतलाय आणि विशेष म्हणजे तो घेतल्यानंतर सुद्धा छोटं मोठं असं काहीतरी बघितलं नाही, कार्यकर्त्यांना सगळ्यांना सन्मान देऊन, म्हणजे महायुतीची सभा जी कोल्हापूरला झाली त्या आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या समवेत बैठक होऊन हे छोटे मोठे विषय होतेच, ते तर क्लिअर स्थानिक पातळीवर झाले. पण जो मोठा एक विषय होता की रोजगारीच्या संदर्भात, की ज्याच्यासाठी आदरणीय जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला होता, तर त्या संदर्भात सीवर्ल्ड असेल, नाणारचा प्रकल्प असेल, या सगळ्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. दोन्ही नेत्यांनी रोजगार वाढण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचं कबूल त्या ठिकाणी केलं आणि तशा प्रकारची पुढच्या काळात दोन्ही पक्ष एकत्र येऊन राज्य केंद्राच्या सल्ल्याप्रमाणे आदरणीय सुरेश प्रभू साहेब असतील, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, ही सगळी मंडळी, दीपक भाई हे एकत्र येऊन हा निर्णय पुढच्या काळात घेतील अशा प्रकारचं त्यांनी कबूल केलेलं आहे. जवळपास सगळे प्रश्न आता संपलेले आहेत. एक दोडामार्गचा राहिला होता, तर दोन दिवसापूर्वी दोडामार्गची सुद्धा चर्चा वेंगुर्ला तिथे काही शिरडामध्ये झाली आणि त्या चर्चेच्या अंतर्गत जसं ठरलं की सभापती शिवसेनेचा आणि उर्वरित काळासाठी उपसभापती भारतीय जनता पक्ष आणि दोघेही पक्ष एकत्रितरित्या ही टर्म संपेपर्यंत व्यवस्थित राहतील अशा प्रकारची भूमिका दो दोन्हीकडच्या मंडळींनी या ठिकाणी घेतली. जास्त मताधिक्य हे सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातून आदरणीय राऊत साहेबांना मिळालेलं होतं आणि म्हणून आता सगळ्या कार्यकर्त्यांचे प्रयत्न असे राहील राहतील हे डबल कसं होईल या दृष्टिकोनातून सगळी मंडळी मेहनत त्या ठिकाणी घेणार आहेत. आणि माझी खात्री आहे, काल वेंगुर्ला परवा वेंगुर्ल्यामध्ये जिल्हा परिषद न्याय मेळावे झाले, काल सावंतवाडीमध्ये झाले, काल समारोपाची म्हणजे उशीर जरी झाला तरी कोलगावमध्ये प्रचंड मोठी लोकांची संख्या त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि आता उद्या चौदा तारीखला इकडे सुद्धा दोडामार्गला झाल्यानंतर या मतदारसंघात पूर्णपणे युतीचं वातावरण आहे.